Surprise. जा डायरेक्ट धावत, डायरेक्ट धावत सुट. Happy birthday
अरे काय
surprise,
अचानक आले अगदी, क्या बात.
कसं आलं, कसं आलं?
एक नंबर.
happy birthday.
आजी या लवकर घ्या. किती मस्त वाटतंय ना,
नदी झाली नदी.
पाण्यातून वाहत वाहत आहे. आणि ते तर आता आम्ही आहोत रिक्षामध्ये आणि पाणी आज पाऊस एवढा पडतोय की पाणी एवढं भरलंय ना की आम्ही पोहत पोहत चाललोय डोंबिवलीला. तर आज पप्पांचा बर्थडे आहे, तर बघू आता हे थांबतील तर थांबतील, नाही तर मग हे रिटर्न येतील पाय पण करून आणि त्यांना सरप्राईज द्यायचं डायरेक्ट.
यस.
तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि बघा कसं वाटतं पप्पांचं, पप्पांची रिॲक्शन बघा. फर्स्ट टाइम मी पप्पांना सरप्राईज देणार आहे.
इकडे पण पॅक झाला, इकडे पॅक झाला, वाट लागेल.
तर फायनली आता आम्हाला हा रस्ता भेटलाय मोकळा. आपण कोणत्या मार्गाने चाललोय?
काय नाही, मोकला भेटला. पुरा पुरा चक्का जाम आहे आज. तलोजा पूर्ण पॅक आहे.
आम्ही जिथून जिथून रिक्षा काढतोय पूर्ण पॅक आहे रस्ता आता.
देखो देखो, स्विमिंग पूल आला बरं.
तर परत बघा आता स्विमिंग पूल आहे.
सगळीकडे पाणी पाणी, वाट लावून टाकली.
आज जाम पाऊस आहे आज.
आता परत रिटर्न चाललो आम्ही, म्हणजे उसाट उसाट नाही.
आता खोनी मार्गात ना, आता आम्ही खोनी आणि उसाटणे मार्गाने चाललेलो आहे.
हा
बघू आता पोहोचतोय का लवकर.
सरप्राईज महाग पडला. या रस्त्याला ट्रॅफिक नसावी.
कंटिन्यू
हा हा इथं पण आज
नसेल इथे ट्रॅफिक, संडे ना आज.
संडेला ट्रॅफिक तर मी अरे
<laughs>
फुल पाऊस, फुल पाणी. आता आम्ही दुसरी करणं टाकली, तिकडे पण पाऊस आहे, फुल पाणी आहे. इकडं पण चक्का जाम आहे, सगळीकडे चक्का जाम आहे.
हा.
रॉंग टाकले आम्ही तरी पण. आजचा दिवसच बेकार आहे, फुल जाम आहे इथं पण.
पाणी इकडे उलटा यायला लागला हो.
पाणी नाही, नदी झाली, नदी नदी झाली नदी. काय करायच्या, सरप्राईज जाम माग पडला.
आता कुठे रस्ता आहे?
हे बघा पाणी,
हे देवा, काहीतरी कर.
आमची रिक्षा बुरून जायला की काय.
हे पिऊ.
One hour later.
तर फायनली पोहोचलो आता शील पाट्यावर.
हा.
थोडीशी चुकामुक झाली आमची, आम्हाला ट्रॅफिकमध्ये लेट झाला आणि पप्पा आलेले आहेत.
आणि जो आमचा प्लॅन होता ऍक्च्युअली पप्पांना घरी जाऊन मस्त मला ना डेकोरेट करायला थोडंसं केक वगैरे आणून ठेवायचा होता, पण ठीक आहे, फ्लॉप झाला प्लॅन. आणि पप्पा घरी आले आणि पुण्याचा फोन आलेला मला की पप्पा आले घरी आणि आम्हाला लेट झाला.
अरे आप आपल्याला लेट झाला
अरे आम्ही हा लवकर निघालो, पण ठीक आहे.
ट्रॅफिकमुळे.
मग डायरेक्ट आता जाऊ आणि काय दाखवणार डायरेक्ट
रस्ता नको दाखवू का,
भूक लागले ना.
जाम भूक लागले. हॅलो सरप्राईज, जा डायरेक्ट धावत, डायरेक्ट धावत सुट जा ना. मी जाऊ का? काय माहीत काय होईल. Happy birthday
अरे काय
surprise.
अचानक आले अगदी त्या.
एक नंबर.
Happy birthday.
आजी
तर तिला तशी ठेवली.
पिऊ इथे माझी खेळते आणि इथे बसलेत आणि ही आमची बाप्पाची मूर्ती रेडी होते. तर आतमध्ये चाललं जेवण, पप्पाने घातलंय मस्तपैकी चिकन अँड मटन. हे काय आहे? तर हे आहे मटन. बाबा ब्लॅक काळं मटन वाटतं माझं, काळं मटन केलेलं असं वाटतं. आणि हे अजून शिजतंय. हे आहे चिकन वाटतं. आणि जिरा राईस रेडी. तर मटन पण झालंय, चिकन आता होत आहे आणि भात पण झालाय मस्तपैकी. आणि कुणाला गेले आता भाकरी आणायला.
आणि आणि
आणि काय तुमचं? तर संध्याकाळी
One hour later.
आपण प्लॅन जरा थोडासा इथं बाहेर चाललोय स्टॉपवर आम्ही, मी पप्पा आणि पिऊ आणि हे पिऊ.
काय बोलतो
हे बघ हे बघ हे बघ हे बघ काय, हे बघ हे बघ काय चला या बसा. तर पावसाने केला अंधार, यायला नको पाऊस. तर आम्ही आलो आहेत बर्गर आणि शोरमा खायला. तर मी माझ्यासाठी बर्गर ऑर्डर करते.
ठीक आहे.
<laughs> पिझ्झा नाही, मी मला बर्गर कुठे आहे?
तंदूर बर्गर
सुंदर पाहिजे.
बर्गर नाही ते.
चिकन मध्ये तंदूरच भारी लागतो.
बर्गर बर्गर बर्गर
बर्गर आहे का इथं?
आहे ना? हे ना कोणता पाहिजे?
नाही, नॉर्मल
कोणता पाहिजे?
बर्गर आहे ना?
हे ना मग चीजवाला.
आपण खाल्लं शिजवलं होता सगळं.
शेजवाल नको.
नको चीज नको, मी नाही खाणार. फक्त मॉइनच लावा.
कोणी खाल्लंय का ते शेजवाल?
नाही खाल्लं पण मला चीज आवडत नाही जास्त.
हे ना मग चीजवाला.
मी नॉर्मल खाऊ शकते. मी जस्ट टेस्ट करते थोडंसं.
हवा लागते, हवा लागते.
काय
हे बाहेर एक सारलं घे. हा,
नको मला.
मला आवडत की नाही द्यायचं तुला?
कैसा आहे
मस्त आहे.
मग खा.
हो, तुझी.
शॉर्मा झाला खाऊन, पण हिला काय बर्गर अजून आला नाही.
हा, मी मागवलाय बर्गर. मला ठीक आहे, बनवत आहेत ते.
पहिलं बर्गर अजिबात नव्हते खात, जेव्हापासून खाल्ला तेव्हापासून आवडायला लागले.
मला फर्स्ट हा पहिल्यांदा बर्गर लाईफ मध्ये मी यांच्यासोबतच खाल्लाय. कोणता आपण व्हेज खाल्लेलं स्टार्टिंग
आलू टिक्की.
आलू टिक्की बर्गर.
सो बघू अजून पुढे काय काय होतंय. अजून सेलिब्रेशन पण करायचे आम्हाला बर्थडे.
हा, त्या पप्पांच्या पप्पांतर्फे आम्हाला पार्टी होती छोटीशी.
आणि उद्या काय बोलताय, बर्गरची
म्हणजे पाणीपुरी मला खायची होती.
काय?
पाणीपुरी.
तर उद्या मी जाणार आहे घरी, ही राहणार आहे इथं.
हा,
किती दिवस?
थोडे दिवस राहणार आहे, नंतर मग जाईल.
ओके.
काहीतरी वेगळं वाटतंय, पण ठीक आहे, ट्राय करू आपण. पप्पा पप्पा हे काय? हा, burger burger okay, not bad.
कैसा है?
खूप मेहनत टेस्टी, मस्त असतो.
कैसा टेस्ट है? अच्छा है क्या बेटवा? बेटवा अच्छा है, खा लो फिर, खा लो और खा लो. बर्गरनी पोट नाही ना भरला म्हणून आले ती पाणीपुरी आता. तीखा का मिठा? मिठा का?
हम्म, घ्या ना.
खा खा, खाऊंगे ना. पप्पान दे.
पप्पा ना खाना.
पप्पा काय करता तिकडे?
ओळखीच येते.
त्याकडे एक पाण्याची बाटली पण घे.
खाना खाना.